सबका साथ सबका विकास हा मंत्र घेऊन सरकार प्रत्येक समाज घटकाला उभारी देण्याचा प्रयत्न करत आहे. केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून देशातील अल्पसंख्याक समुदायांच्या कल्याणासाठी आणि विकासासाठी केंद्र सरकार काम करत आहे. विशेषतः मुस्लिम, बौद्ध, christian, जैन, पारशी आणि शीख समुदायांसाठी सरकार काही खास योजना राबवत आहे. सामाजिक आणि आर्थिक दुर्बल समाज घटकांना पाठबळ देणाऱ्या काही खास योजनांविषयी जाणून घेऊयात. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार राज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी बुधवारी राज्यसभेत सबका साथ सबका विकास धोरणांतर्गत राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली. त्यात त्यांनी सांगितले की कौशल्य विकास, सामाजिक न्याय, वस्त्रोद्योग, संस्कृती, महिला आणि बाल विकास, ग्रामीण विकास अशा विविध मंत्रालयांना सोबत घेऊन केंद्र सरकार अल्पसंख्याकांच्या विकासासाठी कार्यरत आहेत. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाकडून मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याक समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी खास योजना राबवतात. कोणत्या आहेत या योजना समजून घेऊयात. त्यातील पहिली योजना आहे शिष्यवृत्ती योजना. प्री मॅट्रिक, पोस्ट मॅट्रिक आणि मेरिट कम मीन्स शिष्यवृत्ती यामुळे शैक्षणिक सक्षमीकरणाला चालना मिळत आहे. तर दुसरी योजना आहे प्रधानमंत्री विरासत का संवर्धन म्हणजेच PM विकास योजना. या योजनेअंतर्गत अल्पसंख्याक समाजातील कौशल्य आणि प्रशिक्षणावर भर दिला जातो. यामधील पुढील योजना प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम. अल्पसंख्याक समुदाय ज्या भागात अधिक प्रमाणात आहे त्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा विकास करणारी ही योजना आहे. त्यातील चौथी आणि शेवटची योजना आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आणि वित्त महामंडळाच्या कर्ज योजना. या योजनेद्वारे केंद्र सरकारकडून उत्पन्न आणि शिक्षणासाठी पाठबळ मिळते. अल्पसंख्याक व्यक्तींकडून आलेल्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी देखील सरकारने विशेष योजना राबवली आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग कायदा 1992च्या कलम 9 ड नुसार तक्रारी संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठवल्या जातात. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय आणि त्यांच्या संस्थांनाही तक्रारी सोडवण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. विकसित भारतासाठी समाजातील प्रत्येक समाज घटकाला सशक्त करणे आवश्यक आहे आणि यासाठी केंद्र सरकारचे अल्पसंख्याक मंत्रालय विविध योजना राबवत आहे आणि ते गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहे. शिष्यवृत्ती, कौशल्य, पायाभूत सुविधा आणि तक्रार निवारण अशा सर्वांगीण दृष्टिकोन वापरल्यामुळे अल्पसंख्याक समुदायांना नवे बळ मिळत आहे. तुम्हाला या योजनांबाबत काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वाच्या अपडेटसह.